जिंतूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक स्थित सपना हॉटेल येथे सकाळी नऊ ते दहा वाजताच्या सुमारास maharashtra सिक्युरिटी फोर्सच्या जवान शेख असगर शेख चांद याला क्षुल्लक कारणावरून लाकडाने मारहाण करण्यात आली असता परिसरातील लोकांनी शेख असगर शेख चांद याला ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं, जिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. याबाबत सविस्तर माहिती अशी मिळाली की शेख असगर शेख खाजा हा नोकरीकरिता मुंबई येथे जाण्यासाठी घरून मौजे केळी येथून दोन मे रोजी सायंकाळी अंदाजे पाच वाजता निघाला. त्यानंतर रात्री अंदाजे दहा वाजताच्या सुमारास असगर यास त्याच्या वडिलांनी फोन केले असता त्यांनी मुंबई जाणे रद्द झाले असे सांगितले असल्याची माहिती त्याचा भाऊ शेख अफसर यांनी दिली. आज तीन मे रोजी तो जिंतूर शहरात सकाळी परत आला असता शिवाजी चौकात आव्हाड यांचे सपना हॉटेलवर अंदाजे नऊ वाजता नाश्ता करण्यासाठी गेला असता क्षुल्लक कारणावरून त्याला लाकडाने मारहाण झाल्याने नाका तोंडातून रक्तस्राव होत असल्याचं पाहायला मिळालं, ज्यात नागरिकांनी ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथे त्याला दाखल केलं. ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला या दरम्यान मृत्यू घोषित केलं. यावरून शेख असगर याचे भाऊ शेख अफसर शेख खाजा वय वर्ष चोवीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हॉटेल मालक शेषराव लक्ष्मणराव आव्हाड, त्यांचा मुलगा अमोल शेषराव आव्हाड तसेच हॉटेलवर काम करणारे बालाजी पांडुरंग रणखांबे, इम्रान बन्याभाई कुरेशी या सर्वांवर कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल केला गेला आहे.
इनको मारे बोला उन्होंने, पीठ पे लात डाले, एक जने जल्दी लकड़ी डाला बोला, तो इनका इनको उठा के आइटम डाले बोला हमने, वहाँ से लाए उठा के सरकारी दवाखाने में बताए बोले, तो इलाज चालू है उनका, अब क्या है ट्रीटमेंट करेंगे।
क्या हुआ क्या हुआ? मर गए क्या?
हाँ हाँ, इंतकाल होगा उनका, मर गए बोला।
मर गया ना वो तो? अच्छा, क्या कौन झगड़े करा था, कौन मारा था?
वो शेषराव का एक नौकर था और शेषराव होटल वाले का छोकरा था, दो जनों ने मारे उनको।
हाँ, अच्छा, दोनों ने मारे।
मी येलदरी कॉर्नरवर येलदरी कॉर्नरवर उभा होतो.
हाँ
माझ्यासमोर ते हॉटेलमधले तीन व्यक्ती, हॉटेल मालक किंवा त्याचा मुलगा आणि त्याचा नोकर, हे तिघांनी त्याला त्याच्या त्याच्यासोबत मारहाण केली.
हाँ हाँ हाँ
मी स्वतः ते पाहिलं आणि माझ्यासमोर ते रोडवर पडलं.
हाँ.
पडल्याच्या नंतर बी त्याने त्याला बुक्के, लाता हे ते मारले, त्याच्या छातीवर मारले. तो ते आमच्यासमोरच पडला, ते आमच्यासमोर मेलं. त्याच्यानंतर हे आमच्या भावाने यांचे दोन तीन सहकार्याने त्याला ऑटोमध्ये टाकलं आणि सरकारी दवाखान्यामध्ये आणलं. मग त्याच्या पाठीमागं आम्ही बी आलो, काय झालं काय नाही बघावं, कोण आहे ते कोण नाही बघावं. आम्ही सगळं बघितल्यावर असं कळलं की ते मेला. म्हणून आमच्यासमोर ते घटना झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये ते हॉटेल हॉटेलवाला मालक, त्याचा नोकर, त्याचा मुलगा, हे तीन चार जण आहे त्याच्यामध्ये. हे आपण डोळ्याने स्वतः पाहिलेलं आहे.
आरोपींना ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती परभणी पोलीस अधीक्षक रवींद्र सिंग परदेशी यांनी दिली.
इसम नामे श्रीयुत शेख अजगर शेख ख्वाजा वय वर्ष तेहतीस, व्यवसाय नोकरी, maharashtra सुरक्षा बल म्हणजे maharashtra सिक्युरिटी फोर्स मुंबई, हे सुट्टीवर आपल्या गावी केळी औंढा पोलीस स्टेशन अंतर्गत येतं, जिल्हा परभणी, हे गावी आलेले होते आणि इकडे नातेवाईकांकडे जिंतूरला आलेले होते आणि ते नाश्त्यासाठी एका हॉटेलमध्ये गेले, सपना हॉटेलमध्ये. त्या ठिकाणी तेथील मालक त्याच पद्धतीने वेटर यांच्याशी त्यांचा काही कारणावरून, किरकोळ कारणावरून वाद झाला आणि त्या वादातून त्या नोकरांनी आणि मालकांनी त्यांना मारहाण केली आणि त्यात त्यांचा लाकडाने मारहाण केली, त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यांच्या भावाने दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींना ताब्यात घेऊन पुढील तपासाची प्रक्रिया सुरू आहे आणि परिस्थिती शांत आहे.
maharashtra T V twenty फोरसाठी बळीराज भराडेची रिपोर्ट, जिंतूर.